नमस्कार मंडळी, मी संध्या सप्रे यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मला सांगायला आनंद वाटतोय की अमृताचे डोही या माझ्या चॅनलनी आज पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा ओलांडलेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. यापुढेही माझ्या एपिसोड्सना तुम्ही असाच रिस्पॉन्स देत राहाल अशी मी आपल्याला नम्र विनंती करते. माझ्या आजच्या एपिसोडचा विषय आहे अध्यात्म म्हणजे नेमकं काय. आपण मागचे तीन एपिसोड याच विषयाला ते वाहिलेले आहेत. आज आहे अध्यात्म म्हणजे नेमकं काय, भाग चौथा. आपण आतापर्यंतच्या पूर्वीच्या तीन भागांमध्ये परब्रह्म म्हणजे काय, आत्मतत्व म्हणजे काय, मायाशक्ती म्हणजे काय या सगळ्याचा विचार केला. तसंच कर्मविपाक सिद्धांत म्हणजे काय हेही आपण जाणून घेतलं. आता आपण आध्यात्मिक दृष्ट्या बर का, आता आपण या एपिसोडमध्ये आध्यात्मिक दृष्ट्या मनुष्याच्या शरीराची रचना कशी आहे ते आपण समजावून घेऊ आणि चिदाभास, अहंकार या काही संकल्पनांचा आपण विचार करूया. आध्यात्मिक दृष्टीने आपण जर बघितलं तर हे जे सृष्टीचक्र आहे किंवा निसर्ग चक्र आहे त्यामध्ये या कर्मचक्रामध्ये मनुष्य कायम बांधलेला राहतो आणि जन्ममरणाचं चक्र हे त्याच्या पाठीमागे कायम अव्याहतपणे लागलेलं असतं. केवळ आणि केवळ आध्यात्मिक जे ज्ञान आहे, उच्च प्रतीचं जे ज्ञान आहे, आत्मज्ञान, त्या आत्मज्ञानाच्या प्राप्तीनेच केवळ आपल्या संचिताचा पूर्णपणे नष्ट होऊन, तो भाग नष्ट होऊन आपण जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटू शकतो. आता मनुष्याचं शरीर कसं आहे तर आध्यात्मिक दृष्ट्या हे केवळ वरचं जे आपल्याला डोळ्यांनी दिसतं ना ते केवळ स्थूल शरीर म्हणजेच केवळ शरीर नाही, तर त्याच्या अंतर्गत दोन सूक्ष्म शरीर आहेत. एक आहे सूक्ष्म शरीर आणि त्याच्याही आतमध्ये असलेलं कारण शरीर. अशा तीन शरीरांनी आपण वसलेलो आहोत आणि या तीन शरीरांच्या अतीत शरीराअंतर्गत आत्मतत्व हे वसलेलं आहे.
हे चैतन्य तत्व, परब्रह्म तत्व, आत्मतत्व नेमकी याची एंट्री आपल्या शरीरामध्ये कशी काय होते? कारण आपण तर नेहमी वाचतो की हे जे परब्रह्म तत्व आहे, ईश्वरीय ऊर्जा तत्व आहे, ते अख्ख्या ब्रह्मांडाला ऑलरेडी व्यापून राहिलेलं आहे, बरोबर? अगदी अणुरेणूमध्ये ते परब्रह्म तत्व आहे. मग असं जर ते आहे तर ते आपल्या शरीरामध्ये सुद्धा एक्झिस्टन्स या रूपानं ते आहेच आहे. मग पुन्हा एकदा या आत्मतत्वाची एंट्री आपल्या शरीरामध्ये कशी काय होते, नाही का? जर ते सर्वव्यापी आहे म्हणजे ते ऑलरेडी आहे, मग ते असताना परत एकदा शरीरामध्ये जन्माच्या वेळेला ती एंट्री कशी काय होते? तर छांदोग्य उपनिषद यावर असं म्हणतं की ही जी एंट्री आहे ना आत्मतत्वाची, ती डायरेक्ट एंट्री शरीरामध्ये होत नाही बर का. ती डायरेक्ट एंट्री शरीरात होऊ शकतच नाही, कारण ऑलरेडी एक्झिस्टन्स या रूपानं ते आपल्यामध्ये आहेच आहे. मग त्याची एंट्री जी होते ना, ते एक स्पेशल मॅनिफेस्टेशन आहे बर का. ते एक स्पेशल मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशन आहे. आपल्या शरीराअंतर्गत जे सूक्ष्म शरीर आहे त्यामध्ये प्रामुख्याने मन, बुद्धी, चित्त, अहंकार या सूक्ष्म गोष्टी त्यामध्ये वसलेल्या आहेत. हा, तर मनाची अशी स्पेशल क्वालिटी वेदांत असं समजतो की मनाची एक स्पेशल क्वालिटी किंवा गुणधर्म असा आहे की शरीरामध्ये ऑलरेडी असलेल्या आत्मतत्वाचं प्रतिबिंब मनामध्ये पडतं आणि मनामध्ये पडलेलं प्रतिबिंब म्हणजे तो जीवात्मा किंवा जीव किंवा चिदाभास होय. कसं आहे ना की आपण सूर्याचं उदाहरण घेऊ. सूर्य वरती आकाशात तळपतोय, तो दगडावरही पडतो आणि नदीमध्ये पडतो, बरोबर? पण दगडावर पडल्यावर सूर्याचं प्रतिबिंब दगडामध्ये उमटत नाही, तर त्याच्या उलट तलावामध्ये, नदीमध्ये, पाण्यामध्ये त्याचं प्रतिबिंब खाली उमटतं.
त्याचप्रमाणे मनाची क्वालिटी अशी आहे की त्याच्यामध्ये चैतन्य तत्वाचं, आत्मतत्वाचं प्रतिबिंब उमटलं जातं आणि ते प्रतिबिंब त्याला चिदाभास किंवा रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेस असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बर का, दैनंदिन जीवनामध्ये आपण जे जी काही क्रियाकर्म करतो, वाचणं, झोपणं, समजून घेणं, ज्ञान घेणं, भावना, विचार, या सगळ्या सगळ्या गोष्टी या रिफ्लेक्टेड कॉन्शियसनेसमुळे, ते जे जाणीव तत्व मनाला मिळालेलं आहे त्या जाणीव तत्वामुळे आपल्या सगळ्या क्रिया आपल्या हातून घडतात. आणि मग वेदांत पुढे असं म्हणतो की मनाची ही क्वालिटी आहे हे बरोबर, पण अंतःकरणामध्ये मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे जे चार घटक आहेत ना, तर त्यामध्ये काय घडतं, मनाची ही काय आहे, कर्म काय आहेत, इच्छा करणं, संकल्प करणं, बुद्धीचं विचार करणं, बरोबर, चित्ताचं मनन करणं आणि अहंकार, हे जे अंतःकरण चातुष्ट्यामधला अहंकार हा जो घटक आहे ना, त्याचं वैशिष्ट्य काय आहे की हे सगळं करून कर्म आपल्या आतनं घडलं की ते एकत्र करून मी केलं, मी केलं, असा मी मी करणारा, मी मी म्हणणारा तो अहंकार. मी मीच हे स्फुरण सदैव अहंकारामध्ये जागृत असतं. आणि म्हणून असं म्हटलं जातं की मनापेक्षा सुद्धा अहंकार रूपी आरशामध्ये, हा अहंकार रूपी आरशामध्ये आत्मतत्वाचं प्रतिबिंब पडतं आणि त्यामुळे अहंकाराला चैतन्य मिळतं, जागृती मिळते, जाणीव तत्व मिळतं. म्हणजे खरं बघितलं तर हा अहंकार हा स्वतःहून स्वयंभू निर्माण झालेला नाही, तर त्याच्यामध्ये जे आत्मतत्वाचं प्रतिबिंब पडलं त्याच्यामुळे त्या अहंकाराला मी मीपणा ही जागृती, ही जाणीव प्राप्त झालेली आहे. तर त्यामुळे अहंकार रूपी आरशामध्ये पडलेलं प्रतिबिंब त्याला चिदाभास म्हणतात. पण होतं काय की प्रतिबिंब आणि तो आरसा हे दोघं एकमेकांशी एकरूप होतात आणि म्हणूनच चिदाभास म्हणजेच अहंकार, म्हणजेच जीव, म्हणजेच जीवात्मा, म्हणजेच व्यक्तीचा जीवपणा किंवा व्यक्तित्व असं आपल्याला म्हणता येतं.
त्यामुळे आपण व्यक्ती किंवा जीव याचं समीकरण आपण काय करू शकतो? व्यक्ती किंवा जीव म्हणजे शुद्ध चैतन्य तत्व अधिक अहंकार रूपी आरसा अधिक त्या आरशामध्ये पडलेलं चैतन्य तत्वाचं प्रतिबिंब, म्हणजे ते सगळं मिळून आपण व्यक्ती किंवा जीव हा तयार होतो. आरसा हा काय आहे? अहंकार रूपी आरसा आहे आणि प्रतिबिंब म्हणजे चिदाभास. चिदाभास आणि आरसा हे एकमेकांशी एकरूप होतात. आता मृत्यूसमयी काय घडतं? तर मृत्यूसमयी हा अहंकार जीव, अहंकार म्हणजे जीव, जीवात्मा किंवा चिदाभास उदान वायूच्या मदतीनं सुषुम्ना नाडीतून आपल्या शरीरातनं सहस्रार चक्रावरनं तो बाहेर पडतो. म्हणजे काय? सुषुम्ना नाडी म्हणजे काय? तर आपल्या शरीरामध्ये आध्यात्मिक दृष्ट्या तीन महत्वाच्या नाडी समजल्या जातात बरं का. सुषुम्ना नाडी, मग इडा आणि पिंगला. सुषुम्ना ही मध्यवर्ती ऊर्जा वाहिनी आहे असं समजलं जातं. पाठीच्या कण्याबरोबर ती वरती वरती येते, प्रत्येक चक्राला ती जोडलेली असते आणि त्यानं कुंडलिनी शक्ती जागृत होऊ शकते. ती शेवटी मरणसमयी सहस्रार चक्रामध्ये ती वरती विलीन होते. मध्यभागी सुषुम्ना नाडी, डाव्या बाजूला इडा आणि उजव्या बाजूला पिंगला नाडी. इडा नाडी याला चंद्र नाडी असंही म्हटलं जातं आणि शांतता आणि सौंदर्य याचं ती प्रतीक आहे. तर पिंगला जी आहे बर का, पिंगला नाडी उजव्या बाजूने वाहते आणि ती ऊर्जा, उत्साह, शक्ती याचं ती प्रतीक मानली जाते. या तीनही नाड्या ऊर्जा संतुलनासाठी आणि कुंडलिनी शक्ती जागृत होण्यासाठी बर का, तिघांचं संतुलन हे आवश्यक असतं आणि त्या महत्वाच्या मानल्या जातात. आता मरणसमयी या सुषुम्ना नाडीतून उदान वायूच्या मदतीनं जीवात्मा बाहेर पडतो. सुषुम्ना नाडी म्हणजे काय ते आपण बघितलं. उदान वायू म्हणजे काय? तर प्राणाचेच त्यांच्या त्यांच्या कार्याप्रमाणे पाच प्रकार मांडले गेलेले आहेत.
प्राण हा श्वासोश्वासासाठी आहे, अपान पचनासाठी वापरला जातो, समान पचनासाठी, व्यान संपूर्ण शरीरामध्ये, आणि उदान जो आहे बर का, उदान जो आहे तो मरण समयी मुख्यत्वाने वापरला जातो. तर या उदान वायूच्या मदतीनं आतलं जे सूक्ष्म शरीर आहे ते मन, बुद्धी, चित्त, अहंकार, दहा सूक्ष्म इंद्रिये म्हणजे पाच कर्मेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये, मन, बुद्धी, अहंकार, असं जे अठरा तत्वांचं सूक्ष्म तत्वांचं जे आपलं सूक्ष्म शरीर आहे ते त्या मरण समयी स्थूल शरीरामधून आतल्या कारण शरीरासकट आणि जीवात्म्याबरोबर म्हणजेच अहंकार म्हणजेच चिदाभास याच्याबरोबर ते उदान वायूच्या मदतीनं सुषुम्ना नाडीतून ते बाहेर पडतं. ज्याप्रमाणे अग्नीमधील इंधन संपलं की अग्नी विझतो, त्याचप्रमाणे जेव्हा जीवात्म्याला किंवा अहंकाराला आता अशी जाणीव होते बर का, आता अशी जाणीव होते की आता जीवनामध्ये नवीन जगण्यासारखं काही शिल्लक नाही, नवीन अनुभव घेण्यासारखं नाही, तेव्हा जीवात्मा किंवा सूक्ष्म शरीर हे स्थूल शरीरामधून बाहेर पडण्याच्या तयारीला लागतं. आणि त्यावेळेला इतर जे प्राण आहेत प्रत्येक इंद्रियाच्या मागे त्यांची जी शक्ती आहे ती शक्ती सुद्धा हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. या उदान वायूला अग्नी तत्व किंवा उष्णता तत्व असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता तत्व आहे. आणि मनुष्याच्या मृत्यूपूर्वी जसा त्याचा विचार असेल बर का, मनुष्याच्या मृत्यूच्या वेळेला त्याचा जसा विचार असेल त्याप्रमाणे अहंकाराला किंवा जीवात्म्याला नंतरची गती प्राप्त होते. भगवद्गीता अध्याय दोन मध्ये श्लोक बहात्तराव्या मध्ये हेच तत्व सांगितलेलं आहे की मरणकाली किंवा अंतकाली मनुष्याची भावना कोणती आहे हे महत्वाचं मानलं जातं. म्हणजेच आपल्या आता लक्षात आलं की आपल्यातील आत्मतत्वाची एंट्री ही त्या आत्मतत्वाचं पडलेलं प्रतिबिंब अशी एंट्री आहे. म्हणजेच काय की प्रत्येक व्यक्ती आणि व्यक्ती हे साक्षात ईश्वरीय तत्वाचं पडलेलं प्रतिबिंब आहे.
अच्छा, म्हणजे मी म्हणजे साक्षात ईश्वरीय तत्वाचं प्रतिबिंब आहे. मग असं जर आहे तर मी मग मी अशी मलिन का? हा, मी परमेश्वरासारखी शुद्ध, मंगल, सात्विक अशी मी का नाही? मग मी जर प्रतिबिंब आहे ना, मग मी का नाही? तर त्याचं कारण असं आहे की ईश्वरीय तत्व आणि मी या दोघांच्या मध्ये एक भिंत आहे, हा ऑब्स्टेकल आहे. काय आहे? मनरूपी किंवा अहंकार रूपी आरसा ईश्वर आणि माझ्यामध्ये आहे. त्यामुळे तो आरसा तो कसा आहे याच्यावर त्यामध्ये पडलेलं प्रतिबिंब म्हणजेच मी, म्हणजेच व्यक्ती कशी आहे हे अवलंबून आहे. माझा मन, अहंकार हे विकार क्रोधानं, द्वेषानं, अनेक विचारांनी, अनेक दूषित विचारांनी भरलेलं असल्यामुळे, आरसा नीट स्वच्छ नसल्यामुळे ते प्रतिबिंब किंवा मी ही सुद्धा त्यामुळे मलिन होते. म्हणजे अशी गंमत आहे की साक्षात ईश्वरीय तत्वापासूनच मी निर्माण झालीये किंवा माझा अहंकार किंवा जीव निर्माण झालाय. पण असं असलं तरी सुद्धा ज्याच्यामुळे मी निर्माण झाले त्यालाच मी मागे टाकते बर का, आणि मी पुढे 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 मी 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 करत मी पुढे होते. त्यामुळे हा एकमेकांमधला दुरावा हा वाढत जातो. आधी शंकराचार्य विवेक चूडामणीमध्ये असं म्हणतात की तलावातील पाण्यामुळे बर का, तलावातील पाण्यामुळे शेवाळ्याचा जन्म होतो, शेवाळ निर्माण होतो. पण असं जरी असलं तरी त्या पाण्यामुळे जरी शेवाळ तयार झालं तरी शेवाळ त्या पाण्यालाच ज्याच्यामुळे ते निर्माण झालंय त्यालाच ते पूर्ण झाकून टाकतं. अगदी त्याचप्रमाणे मी मी करणारा हा माझा अहंकार रूपी जीव आत्मतत्वाने ज्याने मला निर्माण केलाय त्यालाच मी मागे टाकते आणि मी पुढे होत राहते. म्हणजेच आपल्याला आता लक्षात येईल की अध्यात्म आपल्याला का कायम कळवळून सांगत असतं की तुम्ही तुमचा अहंकार समर्पित करा, ईश्वरासमोर अहंकार नष्ट करा, म्हणजे तुम्हाला ईश्वराचं दर्शन होईल.
पण हा अहंकार नष्ट तरी कसा करायचा? हा, तर त्यासाठी तपस्या हवी, ईश्वराप्रती दृढ श्रद्धा हवी, नाही का? शरणागतीची भावना मनामध्ये हवी. मला जर मी असं ठरवलं की मीच सगळं काही काय ते आहे, सगळं काही करते ते मीच तर आहे, हा जर माझा अहंकार प्रबल असेल तर मी त्या ईश्वरापुढे कधी नतमस्तक होणं शक्य नाही आणि खऱ्या अर्थानं मी शरणागती स्वीकारणं सुद्धा शक्य नाही. त्यामुळे शरणागती हवी, प्रयत्न हवेत आणि शरणागती हवी आणि श्रद्धा आणि तपस्या हवी. अर्थात अर्थात व्यावहारिक जगतामध्ये आपण सगळे जगतोय, एकमेकांशी व्यवहार करतो, इंटरॅक्शन करतो, तेव्हा साहजिकच आवश्यक तेवढा अहंकार आपण प्रत्येकानेच बाळगायची गरजच आहे, नाही का? नाहीतर मी जर पूर्णपणे अगदी सगळ्यांना येता जाता पाया पडू लागले तर माझा माझा कसा कोण काय वापर करेल हे मी सांगू शकणार नाही आणि माझं सत्व काही मुळी शिल्लकच राहणार नाही. त्यामुळे व्यावहारिक जीवन जगताना आवश्यक तेवढा, जिथे योग्य आहे तिथे तेवढा अहंकार हा आपल्याला वापरावाच लागतो. पण निदान ईश्वराप्रती सदैव मनात कृतज्ञतेची भावना आणि शरणागती, मनामध्ये समर्पणाचा भाव ठेवणं, हे मनापासून ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे. ईश्वर प्राप्तीच्या मार्गामध्ये हा आपला अहंकार आडवा येत असतो, हे भान आपण सगळ्यांनी ठेवणं महत्वाचं आहे. म्हणूनच मला आता इथे समारोप करताना एका निष्काम कर्मयोगाची, अहंकार शून्य महात्म्याची एक छोटीशी कथा मी इथे सांगते. सुब्रमण्यम भारती, जन्म अठराशे ब्याऐंशी, मृत्यू एकोणीसशे एकवीस. ते स्वातंत्र्य सैनिक होते, पत्रकार होते. त्यांना महाकवी भारती असेही तामिळनाडूमध्ये आदराने म्हटलं गेलं. त्यांना त्यांच्या काव्यासाठी भारती ही पदवी प्राप्त झाली. त्यांनी भगिनी निवेदिता यांना गुरुस्थानी मानलेलं होतं. त्यांचं बालपण तिरुनेलवेली इथे गेलं आणि त्यानंतर ते वाराणसी इथे राहायला गेले. त्यांनी तामिळ भाषेमध्ये पातंजली सूत्र आणि भगवद्गीतेचं भाषांतर किंवा अनुवाद केला.
त्यांनी अरबिंदो यांना कर्मयोगी आणि आर्य या मासिकाच्या प्रकाशनासाठी त्यांनी मदत केली. भगिनी निवेदितांच्या सल्ल्याप्रमाणे त्यांनी स्त्री शिक्षणासाठी, स्त्री शक्ती जागृत व्हावी यासाठी ते सदैव प्रयत्नशील राहिले. तर असे हे सुब्रमण्यम भारती. त्यामुळेच एपिसोडचा शेवट करताना मला असं सांगावंसं वाटतं की आपण तपस्या किंवा श्रद्धा भक्तीची जोड देऊन आपला अहंकार परमेश्वराच्या चरणी विलीन करण्याचा आपल्याकडून आपण प्रयत्न करत राहावा. त्या त्यामुळे ईश्वर प्राप्तीच्या मध्ये जो अडसर आहे आपल्या अहंकाराचा, तो हळूहळू कमी व्हायला मदत होईल. इथे मी अध्यात्म म्हणजे काय याचा भाग चौथा एपिसोड मी इथे समाप्त करते. अध्यात्म म्हणजे काय याचा पाचवा भाग मी नंतर लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येणार आहे. हा एपिसोड मी इथे थांबवते खरी, पण तुम्हाला सगळ्यांना नम्रपणे विनंती करते की कृपया अमृताचे डोही या यूट्यूबवरील माझ्या चॅनलला कृपया तुम्ही शेअर करावं, लाईक करावं आणि सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.